हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण इतिहास विषयातील युद्ध आणि करार याविषयीचे वन लायनर पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर या आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर त्याची लिंक मी I बटनवर देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अटॅच करेल, जाऊन नक्की चेक करा. चला तर मग वळूयात आपल्या विषयाकडे, युद्ध आणि करार. टिपू सुलतान शेवटी लॉर्ड वेलेस्लीच्या हातून पराभूत झाला. 1751मध्ये the seize of अर्काटमध्ये ब्रिटिश विजय झाला. व्हर्सायच्या तहावर स्वाक्षरी झाली. यांदोबा 1826च्या कराराद्वारे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने आसामला जोडले. होळकर राजघराण्याने 1818मध्ये इंग्रजांशी मंदसौरचा तह केला. पुढे पाहूया. सॉलिसच्या लढाईत 1612मध्ये इंग्रजांनी पोर्तुगीजांशी लढा दिला. बेदाराची लढाई 1759मध्ये ब्रिटिश व डच यांच्यात झाली. अँग्लो शीख युद्धात शिखांचा पराभव करून ब्रिटिशांनी पंजाबचा ताबा घेतला. दुसरे अँग्लो शीख युद्ध 1848 ते 1849 दरम्यान लढले गेले. सिराज उद्दौलाने ब्रिटिशांनी अलीनगरचा तह केला. ब्लॅक होलची घटना 1756मध्ये कलकत्ता येथे घडली. अहमदुल्ला शहाने 1857मध्ये चिन्हाटच्या लढाईत हेनरी लॉरेन्सचा पराभव केला. म्हैसूरशी इंग्रजांनी केलेल्या युद्धांची संख्या 4 होती. पुढे पाहूया. 1855 ते 56मध्ये झालेल्या संथाल विद्रोहाचे नेतृत्व सिंधू व कान्हू यांनी केले होते. आयरकुटाच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश सैन्याने जुलै 1781मध्ये पोर्ते नोवो येथे हैदर अलीचा पराभव केला. पुढे पाहूया. ईस्ट इंडिया कंपनीला 1765मध्ये मुघलांनी दिवाणी हक्क दिले. लॉर्ड ऑकलंड, महाराज रणजित सिंग व शाहशुजा यांनी दोस्त मोहम्मद खान विरुद्ध 1838मध्ये त्रिपक्षीय करारावर स्वाक्षरी केली. पुढे पाहूया. टिपू सुलतान श्रीरंगपट्टणमशी संबंधित होता. बक्सार लढाईत इंग्रज सैन्याचे नेतृत्व हेक्टर मुनरो करत होते. रणजित सिंग व ईस्ट इंडिया कंपनी यांच्यातील प्रदेशांच्या सीमांकनामुळे झालेला करार म्हणजे अमृतसर करार होय. राजपूत घाटचा तह 1805मध्ये ईस्ट इंडिया कंपनीने होळकरांशी केला होता.
पाहूया. बक्सरची लढाई 1764मध्ये झाली. प्लासीची लढाई 1757मध्ये झाली. अलिवालची लढाई 1846 ब्रिटिश व शीख सैन्यांमध्ये झाली. वोंदिवॉसची लढाई 1760 फ्रेंच व ब्रिटिश यांच्यात झाली. श्रीरंगपट्टणमचा तह 1792मध्ये चार्ल्स कॉर्नवॉलिस व टिपू सुलतान यांच्यात झाला होता. 1693मध्ये पुदुचेरी डचांनी काबीज केली. इंग्रजांनी 1849मध्ये शिखांचा पराभव करून पंजाबवर ताबा घेतला. श्रीरंगपट्टणमच्या लढाईत टिपू सुलतानचा पराभव झाल्यानंतर मैसूर वडियारच्या अधिपत्याखाली आले. उदयगिरी हिल्स, ओडिसातील हत्ती गुफा किंवा हत्ती गुहा शिलालेख खारवेलने कोरले होते. सगोलीचा तह 1816मध्ये ब्रिटिश व गुरखा यांच्यात झाला. पुढे पाहूया. प्लासीची लढाई 23 जून 1757मध्ये इंग्रज व सिराज उद्दौला यांच्यात झाला होता. पुढे पाहूया. सालबाईचा तह 1782मध्ये पहिल्या इंग्रज मराठा युद्धाची सांगता झाली. त्रावणकोर राज्याच्या मार्तंडवर्माने कोलाचेलच्या लढाईत 1741 डचांचा पराभव केला. बाजीराव दुसरा यांनी 31 डिसेंबर 1802 रोजी बासिनच्या तहावर स्वाक्षरी केली. पुढे पाहूया. लचित बोरफुकन हे घाटाच्या लढाईत त्यांच्या नेतृत्वासाठी ओळखले जाते. कटक, बालासोर व वर्धा नदीच्या पश्चिमेचा प्रदेश 1803मध्ये देवगावच्या तहाअंतर्गत ब्रिटिशांनी ताब्यात घेतला. वाग्रामच्या लढाईनंतर शॉनब्रूनचा तह 1809मध्ये झाला. पुढे पाहूया. मंगळूरचा तह टिपू सुलतान व ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी यांच्यात 1784मध्ये झाला. अलाहाबादचा तह 1765मध्ये बक्सारच्या लढाईनंतर 1764मध्ये झाला. मुडकीची लढाई 18 डिसेंबर 1885मध्ये झाली. पोर्ट नोव्हेलची लढाई 1 जुलै 1781मध्ये झाली. शकरखेडची लढाई 11 ऑक्टोबर 1724मध्ये झाली होती. पुढे पाहूया. बेदाराची लढाई 25 नोव्हेंबर 1759मध्ये झाली. पहिले कर्नाटक युद्ध 1748मध्ये अक्सला चापेल्लेच्या तहाने संपले. अक्सला चापेलेच्या तहानुसार मद्रास परत इंग्रजांच्या ताब्यात देण्यात आले.
पुढे पाहूया, 1850मध्ये अमृतसरच्या तहानुसार काश्मीर जम्मूच्या डोगरा घराण्याला विकण्यात आले. 1763मध्ये पॅरिसच्या कराराद्वारे वॉन्दिवॉसच्या लढाईनंतर, जी 1760मध्ये झाली होती, भारतातील फ्रेंच संपत्ती पुनर्संचयित करण्यात आली. 18व्या शतकातील 7 वर्षाचे युद्ध ब्रिटिश व फ्रान्समध्ये लढले गेले. पुढे पाहूया, इराणी शासक नादिर शहाने 1739मध्ये दिल्लीवर हल्ला केला. कर्नालची लढाई 1739मध्ये नादिर शहा व मोहम्मद शहा यांच्यात झाली होती. पुढे पाहूया, बक्सरच्या लढाईत ईस्ट इंडिया कंपनीचे नेतृत्व हेक्टर मुनरोने केले होते. तराईच्या दुसऱ्या लढाईत, जी 1192मध्ये झाली होती, मोहम्मद घोरीने पृथ्वीराज चौहानचा पराभव केला होता. भारतात ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला मोठा व निर्णायक विजय म्हणजे प्लासीची लढाई होय. पुढे पाहूया, पहिले अँग्लो मराठा युद्ध 1775 ते 1782 दरम्यान झाले होते. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी व मराठा साम्राज्यात लढले गेले, यांच्यात लढले गेले. तिरुवन्नमलाईची लढाई 1767मध्ये मैसूर म्हणजे हैदर अली व ईस्ट इंडिया कंपनी यांच्यात झाली होती. पेशव्यांच्या प्रदेशाचे बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये विलिनीकरण झाल्याने अँग्लो मराठा युद्ध हे तिसरे अँग्लो मराठा युद्ध होते, जे 1817 ते 1819 दरम्यान झाले. मीर कासिमने नाव बक्सरच्या लढाईशी संबंधित आहे, जे 1764मध्ये झाले होते. दुसरे अँग्लो मैसूर युद्ध मंगलोर येथे 1784च्या तहावर स्वाक्षरी करून संपुष्टात आले. टिपू सुलतान व कॉर्नवॉलिस यांच्यात 1792मध्ये श्रीरंगपट्टणमचा तह झाला. ईस्ट इंडिया कंपनीने प्लासीच्या लढाईत 1757च्या नवाब उद्दौलाचा पराभव करून बंगालवर ताबा मिळवला. पुढे पाहूया, इंग्रज व रघुनाथराव यांच्यात सुरतचा तह झाला. बक्सरची लढाई 1764मध्ये झाली. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने अलाहाबादच्या तहानुसार बंगाल, बिहार, ओडिसाचे दिवाणी अधिकार शाह आलम दुसराकडून मिळवले. शाह आलमने 1765मध्ये बंगालची दिवाणी महसूल संकलन ईस्ट इंडिया कंपनीला दिले. चंदेरीची लढाई, जी 1528मध्ये मेदिनी राय व बाबर यांच्यात झाली होती. बाबर व अफगाण सैन्यामध्ये 1529मध्ये घागरा युद्ध झाले.
पुढे पाहूया. पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मुघल सम्राट शाह आलम दुसरा होता. अहमद शाह दुर्रानीने पानिपतच्या तिसऱ्या लढाईत 1761मध्ये मराठ्यांचा पराभव केला. पानिपतची दुसरी लढाई 1556मध्ये हेमू व अकबर यांच्यात झाली होती. प्लासीच्या लढाईच्या वेळी, जी 1757मध्ये झाली होती, आलमगीर दुसरा मुघल सम्राट होता. कनौजवर ताबा मिळवण्यासाठी त्रिपक्षीय संघर्ष झाला. ते त्रिपक्षीय होते प्रतिहार, राष्ट्रकूट व पाल घराण्यामध्ये त्रिपक्षीय संघर्ष झालेला होता. पृथ्वीराज तिसऱ्याने 1191मध्ये मोहम्मद घोरीचा पराभव केला. पुरंदरचा तह 1665मध्ये शिवाजी व जयसिंग पहिला यांच्यात झाला. सालबाईचा तह 1782मध्ये मराठा व इंग्रज यांच्यात झाला होता. प्लासीची लढाई 1757 ईस्ट इंडिया कंपनी व सिराजुद्दौला यांच्यात झाली. प्लासीच्या लढाईत ईस्ट इंडिया कंपनीचे नेतृत्व रॉबर्ट क्लाईव्ह यांच्याकडे होते. पुढे पाहूया. तुकारोईची लढाई 1575मध्ये झाली. अलेक्झांडर व राजा पोरस यांच्यात हायदास्पेसची लढाई 326मध्ये झाली. 326मध्ये झाली, बिफोर कॉमन एरामध्ये. पुढे पाहूया. कुन्नूरची लढाई पुलकेशीन दुसरा व महेंद्रवर्मन यांच्यात झाली होती. खतोलीची लढाई 1517मध्ये राणा सांगा व इब्राहिम लोधी यांच्यात झाली. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने वॉन्दिवॉसच्या लढाईत फ्रेंच सैन्याचा पराभव केला. वॉन्दिवॉसच्या लढाईत 1760मध्ये ब्रिटिश सैन्याचे नेतृत्व सर आयर कूट यांनी केले होते. पुढे पाहूया. अडियारची लढाई 1746मध्ये झाली. अंबूरची लढाई 1749मध्ये झाली. बक्सरच्या लढाईत 1764मध्ये पराभव झाल्यानंतर शहा आलमने दिवाणीचे अधिकार दिले. पुढे पाहूया. अलिवालच्या लढाईत, जी 1846मध्ये झाली होती, ब्रिटिशांचे नेतृत्व सर हॅरी स्मिथ यांनी केले होते. अलिवालच्या लढाईत इंग्रजांनी शीख सैन्याचा पराभव केला. शीख सैन्याचे नेतृत्व रणजोध सिंग मजिठिया करत होते. लाहोरचा तह 1846 दुलीप सिंग व ईस्ट इंडिया कंपनी यांच्यात झाला. सिराज उद्दौला 1756मध्ये बंगालचा नवाब झाला. अलीवर्दी खान 1756मध्ये मरण पावला. पुढे पाहूया. प्लासीच्या लढाईत रॉबर्ट क्लाईव्हने सिराज उद्दौला विरुद्ध कंपनीच्या सैन्याचे नेतृत्व केले. टिपू सुलतानचा उन्हाळी राजवाडा म्हणजे दौलतबाग म्हणून ओळखला जातो. 1802मध्ये लॉर्ड वेलस्ली व दुसरा बाजीराव दुसरा यांच्यात झालेला करार हा बेसिनचा तह होता.
पुढे पाहूया. सारंगपूरची लढाई 1437मध्ये झाली. समेलची लढाई 1544मध्ये झाली. 1519मध्ये ग्रागोनची लढाई झाली होती. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता फ्रेंड्स, थांबूया इथेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.